या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma Palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious A C room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या निफाडमधून पाहत आहोत. बिबट्याला ठार करा या मागणीसाठी विद्यार्थी व ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केलं असून पिंजऱ्यात जेरबंद झालेल्या बिबट्यास घेऊन जाण्यास नागरिकांनी विरोध केला आहे. नाशिकच्या निफाड तालुक्यात धुमाकूळ घालणारा नरभक्षक बिबट्या पहाटेच्या सुमारास देवगाव या ठिकाणी वन विभागाच्या पिंजऱ्यात कैद झाला असून या बिबट्याला वन विभागाने रेस्क्यू करून घेऊन जाऊ नये, त्याला जागेवरच ठार करावे या मागणीसाठी ग्रामस्थ व विद्यार्थ्यांनी रस्ता रोको आंदोलन सुरू केले आहे. विद्यार्थ्यांनी वन विभाग व पोलिसांना घेराव घालून वन विभागातील पिंजरा अडवून धरला आहे. जोपर्यंत या बिबट्याला ठार केले जात नाही तोपर्यंत एकही विद्यार्थी शाळेत जाणार नाही असा पवित्रा घेण्यात आला असून वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन निफाड देवगाव परिसरातील बिबट्यांचं ड्रोनच्या माध्यमातून थर्मल स्कॅनिंग करून संख्या मोजण्यात येईल व बिबट्यांना पिंजऱ्यात जेरबंद करून त्यांच्या नैसर्गिक अधिवासात दूरवर सोडण्यात येतील असं लेखी आश्वासन दिल्यानंतर या ठिकाणी आंदोलन सुमारे चार तासानंतर मागे घेण्यात आलं. या आंदोलनस्थळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी लासलगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. एस के नाईन येवला न्यूजसाठी निफाड प्रतिनिधी राजेश भडांगे, निफाड.
आज अ, देवगावमध्ये बिबट्याला पकडलं गेलेलं आहे, पण खरं तर ह्या परिसरामध्ये आठ नऊ बिबटे आहे आणि घटना पण आठ नऊ झालेले आहे. काहींचे कुत्रे अ, पळून नेले, काहींना चावलेले आहे, काही स्वतः बिबट्या बिबट्यात मारामाऱ्या झाल्या. आम्हाला दोन तीन नखं पण परवा देवगावमधल्या एका यांनी दाखवलेले होते, इथल्या शेतकऱ्यांनी बिबट्याचे नख. तर असं एवढं जर दहशत ह्या ब- प्राण्याची झालेली असेल तर असं असतानाही आपल्या परिसरात नुसतंच इथे नव्हे तर कोपरगावला झालेलं आहे, त्याच्यानंतर संगमनेरला आहे, अशा इतर ठिकाणीही आपल्याला हे ऐकायला येत आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं प्रशासनाने कुठंतरी कठोर कारवाई ही केली गेली पाहिजे. माझं आत्ताच नाईक साहेबांच्या पी एनशी बोलणं झालेलं आहे. ते इथे प्रशासनाचे सगळे बा-, बाकी अधिकारी आले आहेत, पण वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही पाठवत आहेत आणि त्यांना खरं आहे यांचं म्हणणं की जागेवरच तुम्ही त्यांचा काहीतरी बंदोबस्त करा. इथून तुम्ही आठ दहा किलोमीटर फक्त लांब नेता आणि सोडून देता या वन्य प्राण्याला, त्यामुळे याचा काहीतरी परमनंट बंदोबस्त केला पाहिजे अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे. माझा, अ, मला खात्री आहे की शासन लवकरात लवकर याच्यावर काहीतरी चांगला असा निर्णय घेईल.
इथं गेल्या दोन तासापासून इथं बिबट्या पकडलेला आहे. सर्व ग्रामस्थांची व गावकऱ्यांचं मागणी की जो इथं पकडलेला बिबटा आहे त्याला जोपर्यंत ठार करत नाही तोपर्यंत आम्ही बिबट्याला इथून कुठल्याही प्रकारे हालू देणार नाही. कारण इथं शेजारी शाळा असल्यामुळे लहान मुलं शाळेत जातात, इथं दहशत निर्माण झालेली आहे. अक्षरशः मुलं शाळेत येत नाहीये आणि इथं शेतात काम करण्यासाठी मजूर पण येत नाहीये. इथं अं, अक्षरशः कु- कुत्रे झालं, मांजरं झालं खाल्लेले. त्याच्यानंतर पण गेले इथं देवगावमध्ये महादेवनगरमध्ये बिबट्यांच्या लढाया झालेल्या होत्या, तिथं त्यांची निशाणी होती, केस पडलेले होते, नख पडलेले होते. ते व- वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दोन दिवसानंतर पिंजरा टाकला. देखील पिंजरा टाकल्यानंतर पण दोन दिवसांनी तो पिंजरा तिथून उचलून घेऊन गेले. काय यांच्याकडे पिंजरे नाही का ठेवण्यासाठी? यांचं म्हणणं असं आहे आम्हाला त्याची प्रोसिजर करू द्या. यांची प्रोसिजर एकच आहे का चार ते पाच माणसं खाल्ल्यानंतर याला ठार मारण्याची. कधी मा- माणसं मेल्यावरती यांच्या ठार मारून काय उपयोग आहे याच्यासाठी?
पेक्षा जनावर लई आले का, माणसं लई का प्राणी लई? बरं, प्राणी पाळतोय आम्ही, बैल पाळतो, गाई पाळतो, आम्ही त्यांना मारायचं म्हणतो का? म्हणतो का कधी? मग या अधिकाऱ्याने त्या वाघाला सोडून दाखवा, त्यांनी त्याच्या सामनी जावा. आम्ही मारायला तयार आहे, आम्ही मरतोच आहे. आमच्या शेत्या पडीत पड, शेती नाही पिकली तर खाल काय तुम्ही? नोटा खाल का पैसे खाल का धनदौलत खाल? शेती जर हा जो बिबट्या पकडलेला आहे याला ठार मारण्याची आम्हाला परवानगी द्यावा आणि राहिलेले बिबटे सुद्धा मारायची परवानगी द्यावा शासनानं, नाही तर रस्ता रोको आणि शाळा बंद राहील.
सिद्धार्थ विठ्ठल निलक, मी श्री डी आर भोसले विद्यालय या शाळेत शिकतो आणि आम्ही शनिवारी सकाळी शाळेत येतो तेव्हा मला एकदा बिबट्या दिसलेला आहे. तो सोयाबीन इथून चाललेला होता. तर स- सरकारला एकच विनंती आहे की आम्हाला बिबट्या मारण्याची अं, परवानगी द्यावी. जवळ हा बिबट्या मारल्याशिवाय अं, आम्ही शाळेत जाणार नाही. अं, पिंजरा सुद्धा हलवून देणार नाही बिबट्या.
महिन्यांपासून या परिसरात बिबट्याने खूप धुमाकूळ घातलेला आहे. शेतकरी असतील, शेतमजूर असतील, विद्यार्थी असतील, सगळे भीतीच्या सावटाखाली आहे. शेतीच्या कामांवरही परिणाम झालेला आहे. आणि बिबट्या हा अ, कुत्रे असतील, अ, शेळ्या असतील, मेंढ्या असतील, त्या खाल्लेल्या आहे त्या. आणि दोन तीन दिवसापासून तो इथं लोकवस्तीमध्येच बिबट्यानी शिरकाव केलेला आहे. आज आम्ही वन विभागाला मागणी केली पिंजरा लावा. वन विभाग सांगतो आमच्याकडे पिंजरे नाहीये. माणसं आणि त्याच्यानंतर अ, पिंजरा आम्ही भांडून ती इथं लावला. आज तो बिबट्या पाच ते सहा वर्ष वयाचा मोठा बिबट्या इथं जेरबंद झालेला आहे. तर इथं आमची मागणी, प्रमुख मागणी आहे, परिसरात नऊ दहा बिबटे आहे, त्या बिबट्यांना पकडेपर्यंत हा बिबट्या इथून हलू नये आणि या बिबट्याला ठार मारावा. जर ते आम्हाला नियमावली सांगताय, मग किती नियमावलीनुसार किती माणसं खाल्ल्यानंतर बिबट्याला ठार मारता येईल तेवढे माणसं आम्ही आम- माझ्यापासून सुरुवात करा, आम्हाला खाऊ द्या आणि बिबट्या ठार मारा.
नागरिकांनी आता रास्ता रोको केलाय, त्यांची काय मागणी?
अ, आपण नागरिकांच्या तक्रारीनुसार इथे पिंजरा लावला होता, तिथे आपण अ, बिबट ट्रॅप केलेला आहे. त्या नियमानुसार वन विभाग योग्य ती कारवाई करते.
नागरिकांची अशी मागणी करून ठार करावा त्याचा.
नियमानुसार जे अ, आमच्या हातात आहे ते आम्ही करू.
रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या व बेचाळीस दुर्मिळ वनस्पतीपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यता प्राप्त असलेले एक आयुर्वेदिक प्रॉडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदीसारख्या सहाशे पन्नासहून अधिक आजारावर रामबाण उपाय. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी गुणकारी ठरलेले एक नंबरचे प्रॉडक्ट. तेव्हा हे प्रॉडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. संपर्क मीना जाधव त्र्याण्णव पंचवीस एक्क्याऐंशी तेहतीस बावन्न व प्राजक्ता जाधव पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकोणसाठ झिरो आठ.